टिडी ही काल त्याला पण आग लागली भोसले साहेबांचे लावली का लागली दुहेरी संकटात आपली कोल्हापूर नगरी आम्ही आता शेतकऱ्याचा नुसका नेताना, लक्षात आलं उसाला जास्त परिणाम दिसला नाही मधी असल माहित नाही मधी असू शकतो कडेना रस्त्याच्या बघितलं तर बाकीचे जे छोटे पीक आहेत त्यांचा पूर्ण साफ झाला राक्रांमुळे मला कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठ्यांना एक विनंती करायची कशात बी राजकारण नका करायचो जातीचा विषय आला की जरा तटवून पडच आणि शेतकऱ्यांचा विषय आला की बाहेर ज्या धरणामुळे तुमचं प्रत्येक वर्षी नुकसान होते त्या धरणाकर एकला कला गाडी ते काय ते नावच घेणारे अवघड माझ्या पाठच ना ते चार पाच दिवस झाले मी पाठ करतो त्याला म्हणा तो जरा खाली जाऊ दे तिकडं मी बी येतो दुसऱ्यापर्यंत त्याचा भितळदारा खाली जर आपलं एवढं वाटोळ होणार असलं तर उघड्या डोळ्याने कवर बघणार आपण त्या धरणाची त्या धरणाच्या पाण्यामुळे जर आपले शेतकरी उद्ध्वस्त होणार असली तर त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे आणि सरकार दोन्ही मिळून काढत नसले तर जनतेने काढला पाहिजे आपण सगळेजण ताकतेने एकत्र येऊ पण त्या धरणाचं काहीतरी सोयी आलो आता सरकार पंचनाम्या करण्यात दोन वर्ष घाली किती नुकसान झालं काय झालं तवर दुसरा पुरी पहिल्याच पुराची मिळाली की नाही काय माहिती आणखीन नाही अरे मग गोवर निवडून त्या तरी आणला टाकार पाडून जाईल फुले गांडले दिवस लवकर जरा जागे करा कारण कोल्हापूर खूप संकटात सापडले सुद्धा त्यांनाही पूर्ण त्यांच्या शेताचा कार्यक्रम झालाय जर आई बाप आपल्या आई बापाने कष्ट केले आणि ते पिकच उद्ध्वस्त होणार असलं ज्याच्यामुळे उदय त्याला ठेप्याला आणलं पाहिजे या आरक्षणाचा जरा विषय संपला ना मी खरंच सांगतो तुम्ही फक्त सात त्या धारणाकडेच बघू आपण मी पण येतो कारण शेतात काहीच नाही राहिले एकीकडून आरक्षण नाही दुसरीकडून शेती साथ देत नाही शेतीना थोडी साथ दिली तर यांचं पाणी आपल्या रानात येत आहे म्हणजे बागायती झाली थे त्यांची आणि पिकं चालले आपले पाणी आमचं आमच्याच शेतात घुसविले त्यांनी याच्यावरती बारकाईना विचार आपण करणं गरजेचं आहे आरक्षणाचा विषय सोडून द्या तुम्ही तुम्ही दहा असले का दहा लागले काही मनोजारांगे आरक्षण मराठ्याला दिल्याशिवाय सोडितच नाही आला त्याची काळजी नाही मराठ्यांबरोबर मुस्लिमांचा धनगराचा प्रश्न बघतो त्यांच्याही आरक्षणात हात घातला यावेळेस सरकारनं चारही बाजून आपल्याला घेरलाय आता चारही बाजूना विरोधी पक्षा सेट माय मागा लावले त्यांनी आता सत्ताधारी सगळे तेही माझ्या पाठीमागा लागले मी केलंय काय मला हेच कळायला गोरगरीब मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही सरकारची भूमिका आहे आणि माझी इच्छा आहे माझ्या मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे त्यांची इच्छा आहे त्यांचा पक्ष आणि नेता मोठा करायचा माझं स्वप्न आहे माझी जात आणि माझ्या जातीचे पूर्व मोठे करायचे आता आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही आपल्याला राजकारणाकडे जायचं नाही पण त्यांनी न्याय दिल्यावर पर्याय काय बेचाळीस वर्ष झाले ही संघर्ष सुरू आहे अण्णासाहेब पाटलांपासून हा लढा सुरू आहे मग आता हे देणारच नसले तर मराठ्यांपुढं पर्याय काय मी तर वारंवार सांगतोय उपोषण करतोय की मला राजकारणात किंवा माझ्या समाजाला नाही जायचं तुम्ही आरक्षण द्या आता हे देतच नाही उलट त्यांनी काही आमदाराच्या टोळ्या तयार केल्या बदनाम करण्यासाठी किंवा आपल्या विरोधात आंदोलन करण्यासाठी मराठ्यांचे काही समन्वय फोडले त्यांनी काही संघटना पण फोडल्या हे कुठाने करण्यापेक्षा सरकारनं आरक्षण द्यायला पाहिजे मग आता हे जर ते करत नसले तर सरकारमध्ये गेल्याशिवाय गरिबांना पर्यायचं नाही आणि यावेळेस सगळ्यांची इच्छा आहे कोल्हापूरकरांची हाय का एकोणतीस ऑगस्टला तुम्ही आंतरवाले लिहा आता उपोषण करून मला चालता यायला सकाळी सलाईन टोचली डॉक्टर डॉक्टरला मिळाला का ना याला सलाईन कुठं लावावं म्हणून कारण सगळ्या शिराला सलाईन लावल्यात नाही ऐकते आवडे मी कोणत्या शिराला सलाईन लावली की दुसऱ्या शिरातून पाणी बाहेर येते त्या सलाईनच्या इतक्या पंपच्या शिरा झाल्या आणि आता मला दोन चार पायऱ्या पण नाही चढता येत इतका त्रास होतो आता या शेवटच्या उपोषणामुळे लेहाल झाले अगोदर बरं होतं पण आता शेवटचं केलं तेव्हापासून खूप त्रास व्हायला लागलाय माझी कोल्हापूर जिल्ह्यातल्या मराठा बांधवांना विनंती आहे एकदा मुलाला दिवस तर आपल्या लेकराच्या जातीच्या बाजूने उभा राहा एकदा आयुष्याचं आरक्षण त्यांना देऊ कारण या संघर्षात कुणी पडतच नव्हतं ओबीसी आरक्षणाच्या वेगळं म्हणायचे किंवा काही म्हणायचे ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण याच्यात कुणी भागच घेत नव्हतो आता आपण याला ताकद लावलीच तर थोडं अंतिम टप्प्यात येऊन ते थांबले जर मराठ्यांनी ताकतेनं ताकद लावली तर सगळ्या मराठ्यांना या राज्यातल्या ओबीसीतूनच आरक्षण मिळणार आणि ते कोणाच्या बापाला उडणार सुद्धा नाही <laughs> कोणा कारण आपण दहा टक्के न मागितलेला आपल्याला दिल्यामुळं आपला ईडब्ल्यू सुद्धा त्यांनी घालवलं आणि दहा टक्क्याच्या ई सी बी सीच्या आरक्षणाचा सुद्धा पोरांना फायदा यासाठी घेता येणार की व्हॅलिडिटी लवकर दिली जात नाही अधिकाऱ्यांकडून त्यांचेच अधिकारी आणि त्यांचीच सत्ता असल्यामुळं त्याची व्हॅलिडिटी होत नाही लवकर मिळत पण नाही जातीवादी काही अधिकारी मिळू पण देत नाहीत कारण मराठ्यांचे पोरं मोठे होऊ नये हे अधिकाऱ्यापासून म्हणजे काही जातीयवादी अधिकाऱ्यांपासून मराठ्यांच्या बी काही नेत्यांना वाटतंय की मराठ्यांचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून आता आपणच हे काम हातात घ्या आपणच घराघरातले सगळे मराठे एकजूट व्हा कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य मराठ्यांनी पुन्हा एकजूट करा जर राजकारणाच्या नादी लागला तर त्यांच्या दबावत जर आला तर तुमच्या लेकरांचा तुम्ही आयुष्याचा वाटळ करून बसाल त्याला कोणीही जबाबदार राहणार नाही कोणीच म्हणून तुम्हाला विनंती आहे की घराघरातले सर्वसामान्य मराठी एक व्हा पक्षाला पक्षाच्या नेत्याला मोठं करत बसू नका आपल्या जातीचे पोर आपल्याला मोठं करणं आपल्यावरती जबाबदारी आपण जर प्रत्येक वेळेस नेत्याला पाहुणा म्हणत बसलो किंवा आपल्या जवळच जर म्हणत बसलो तर प्रत्येक वेळेस तोच मोठा होणार आहे आणि पोरं आपले सुशिक्षित बेकार म्हणून घरात बसणारे आपण पोर फक्त शिकवलेत आणि ते सुशिक्षित बेकार झालेत यांना जर तुम्हाला नोकऱ्यामध्ये बघायचं असेल उच्च शिक्षणात बघायचं असलं तर आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही आणि ज्या नेत्याला आपण मोठं करतो तो नेता आपल्या बाजूना बोलायला तयार नाही मग त्याला मोठं करण्यापेक्षा आपल्या जातीला आणि आपल्या जातीच्या पोराला मोठं करायला तुम्हाला अडचण काय प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठीने आता हे ठरवलं पाहिजे कारण पोर श्रीमंत मराठीचे असो किंवा गरीब मराठीचे असो शेतकरी मराठ्याचे असो किंवा नोकरदार वर्गातल्या मराठ्यांचे असो आरक्षणाशिवाय त्यांना पर्यायच नाही हे ज्या वेळेस घराघरात जाईल त्यावेळेस मराठ्यांना राहिलेलं सुद्धा ओबीसीतलं आरक्षण मिळत कारण या कोल्हापूरवर दोन दोन संकट आहेत त्यामुळे कोल्हापूरचा समाज कोल्हापूरची जनता खचल्यासारखी वाटायला लागली या संकटातून बाहेरच निघता येत नाही एकीकडून आरक्षण नाही दुसरीकडून राजकीय नेते सुधरू देत नाहीत आणि तिसरीकडून या कुरान प्रत्येक वर्षी शेतकऱ्याचा घात करत आणलाय प्रत्येक वर्षी पिकांचं नुकसान होत आहे आणि सरकारही भरपाई देत नाही पंचनामे सुरू झाले का नाही असंच करते ना आता कर आचार आता लगेच आचारसंहिता लागणार आहे ते परत म्हणणार सैताला लागली झालंच मराठ्याचं शेतकऱ्याचं वाटव यांना काहीतरी त्या तळ्याकडेच बघायला लागून एकदा ते तळच माया टोऱ्यात बसलाय त्या तळ्याचे भिताळ खाली लोटीत लोटीत न्यावं लागणार आहे आपल्याला त्याच्या हातीत आपल्या बांधवार कोणून ठोड किती त्याच वेळेस होऊ द्यायला नव्हतं पाहिजे महाराष्ट्राला फायदा आहे त्या पाण्याचा आपल्याला काहीच फायदा नाही आणि माघारी तुमचाच तुमच्याच वावरत आहे परत जाता नाही तुमचं जाता येता नाही माघारी तेच येते आणि ते कळालं मला गाडीत होतो त्याच वेळेस की तुम्हाला गावागावात का सुद्धा कार्यक्रमासाठी समाजापर्यंत जाता आलं नाही पाणी वसरायला वेळ लागला तसंच सांगली सुद्धा झालं सांगली सुद्धा आम्हाला हेच सांगितलं की आम्हाला गावागावात लोकांपर्यंत नाही जाता आलं कारण वीस वीस दिवस पाण्याचा तीस तीस फुटाचा थर होता खरंच कमाल आहे तुमची त्या संकटातून तुम सगळं आपली कोल्हापूर नगरी सुद्धा बाहेर निघाली बादर समाज एकमेकाला मदत करत जा संकटाच्या वेळेस कारण ते पाणी टी व्हीवरती बघितलं ना तर तिकडं भयानक वाटायचं त्यामुळं कोल्हापूर या वेळेस आपल्याला घ्यायचं सुद्धा नव्हतं पण जाता जाता जाणार आहेत म्हणून आपण ते घेतलं कारण तुमच्यावर संकट कोसळलेलं आहे आणि एवढं मोठं संकट असताना ते पाणीच भयानक टीव्हीवरती दिसायचं असं वाटायचं ना काय होतंय आणि काय नाही त्या धरणाचं खरंच बघा सगळा महाराष्ट्र तरतोड करतो हा तुमच्या घरात पाणी शिरल्याच्या नंतर तुम्हाला कोल्हापूर या शाहू नगरीतून दिसत नसेल पण ज्यावेळेस ते टीव्हीवर पाणी बघायला सुरुवात करतात ना सगळा महाराष्ट्र तरतोड करतो काय झालं असेल माणसं कुठं उभं असतील कारण खालच्या तळात घुसलं तर वर पाणी वर लोक कुठं थांबले असतील सगळे लोक चिंतेत असतील त्यावेळेस त्या धरणाचं काहीतरी बघा ते, ते धरण मात्र धोरणाला ला लावायला लागतं कारण आपल्या कोल्हापूर आणि आपल्या परिसरातल्या जमिनी किंवा वायाला पिकाने पिकासह नाही गेल्या पाहिजेत यासाठी काम करावं लागत मी मला आता पुन्हा तपास नाही करायचं डॉक्टर मागेच उभं मा राहिले त्याच्यामुळं तुमचाही जास्तीचा वेळ घेत नाही तुम्हाला फक्त एकच विनंती करून सांगतो की माय बापो ही आरक्षणाची लढाई जिंकायची हार मानायचे नाही मी मानत नाहीत तुम्ही सुद्धा मानायचे नाही तुम्ही तर राजेश्री शाहू महाराजांच्या शाहू नगरीतले मराठे ज्या राजानं देशाला ज्या राजानं त्या देशातल्या सगळ्यांना आरक्षण दिलं मग त्याच्यात मराठा सुद्धा होता मराठा या जातीवादी काही लोकांना मुद्दाम बाहेर काढलाय नसता श्री शाहू महाराजांनी सुद्धा मराठ्यांना आरक्षण दिलं होतं ते आरक्षण आपल्याला पुन्हा मिळवायचे त्यासाठी पुन्हा एकदा ताकदीनं आपण सगळे कोल्हापूर जिल्ह्यातले मराठे ताकदीनं पेटून उठा कारण ही लढाई आपल्याला जिंकायची आणि ती लढाई मी तुमच्या जीवावरती लढतोय आपण खूप संख्येनं जमलात त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार मानतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय यानंतर आमच्या समाज बांधवाच्या वतीनं जनांगी पाटील साहेब यांचा आभार या ठिकाणी मानलं जाणार आहे